श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम. अध्याय तिसावा. शके अठराशे एकोणतीस सन एकोणीसशे सात आषाढ पौर्णिमेपासून तंजावर पुण्यक्षेत्रास महाराजांचा सतरावा चातुर्मास सुरू झाला. महाराजांचा कोठेही निवास असला तरी त्यांच्या दिनक्रमात काहीही फरक पडत नसे. चातुर्मास सुरू होताच दत्तगुरूंनी स्वामींना आज्ञा केली की समश्लोकी श्री गुरुचरित्रावर चूर्णिका लिहावी. महाराज ब्रह्मावर्ताला असताना समश्लोकी गुरुचरित्र त्यांनी लिहिले होते. अत्यंत रसाळ, भावपूर्ण, मधुर अशा या गुरुचरित्राचा गद्यात्मक गोषवारा म्हणजे ही चूर्णिका होय. या प्रांती स्वामींची प्रसिद्धी तशी कमी असल्याने व चातुर्मासाच्या आरंभी लोकांची विशेष गर्दी नसल्याने देवाच्या आज्ञेनुसार महाराजांनी येथे चूर्णिका लिहून पूर्ण केली. एके दिवशी एक दिगंबर अत्यंत तेजस्वी साधू पुरुष भर दुपारच्या वेळी महाराजांना भेटण्यास आला व मंडपात एका बाजूस बसून राहिला. संध्याकाळची आन्हिक पूर्ण करून स्वामी सर्वजण निघून गेल्यावर त्या साधूंना भेटण्यास मंडपात आले. त्या दोघांनी एकांतात रात्रभर अध्यात्मावर चर्चा केली. दुसऱ्या दिवशी पहाटे लोक गुरुरायांच्या दर्शनार्थ आले तरी हे दोघे बोलत बसलेले होते. त्यामुळे शांतपणे लोक माघारी निघून गेले. दिगंबर साधूही आपल्या मार्गाने निघून गेले. या दिगंबर साधूंचा शोध काही लागला नाही. कोठून आले, कोठे गेले, कोणत्या विषयावर अलौकिक बोलणे झाले हे सर्व गुप्तच राहिले. कधीही कुणालाही कळले नाही. तंजावरमध्ये एक विधवा ब्राह्मणबाई गुरुरायांच्या दर्शनास नित्य नियमितपणे येत असे. त्या बाईला वीस वर्ष जुनी दमा खोकल्याची व्याधी होती. त्यामुळे ती अत्यंत हैराण झालेली होती. ती हे आपले दुःख कधीच कुणाला सांगत नसे. कर्मभोग समजून भोगत असे. प्रत्यक्ष दत्तावतार श्री गुरु तिच्यासमोर असूनही ती कधीही चेहऱ्यावरती हे दुःख दाखवत नसे. तिची ती दयनीय स्थिती गांडा महाराज बघत असत. तिच्याविषयी अनुकंपा त्यांना वाटत असे. दयेपोटी कळवळून स्वामींचे चरणतीर्थ त्यांनी तिला प्राशन करण्यास दिले असता तिने ते प्राशन केल्यावर तिला खोकल्याची मोठी उबळ येऊन जोरात उलटी झाली व सर्व कफ बाहेर पडून त्या असाध्य रोगातून ती मोकळी झाली.
तंजावरजवळ उमरेड नावाच्या खेड्यात देवीशंकर त्रिपाठी नावाचे ब्राह्मण राहत असत. त्यांचे धाकटे बंधू सुब्बाराव हे कुसंगतीने बिघडून गेले होते. ते कुणाचेच ऐकत नसत. धनाचीही नासधूस करत असत. स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून एक दिवस देवीशंकर स्वामींच्या दर्शनार्थ मंडपात आले व श्रीचरणांना वंदन करून आपल्या भावाची दुस्थिती त्यांनी स्वामींना सांगितली व उपाय सांगावा अशी प्रार्थना केली. त्यांची प्रार्थना व बंधुप्रेम पाहून गुरुरायांनी एक यंत्र त्यांना करून दिले व सुब्बारावास त्याची नित्यपूजा व नियम सांगितले. त्याप्रमाणे सुब्बारावाने करताच वाईट संगती सोडून तो हळूहळू ताळ्यावर आला व श्रींच्या दर्शनास जाऊन त्यांचा निस्सीम भक्त झाला. स्वामी केवळ भिक्षान्न घेत असत, इतर कोणतेही अन्न ते घेत नसत. तंजावरमधील ब्राह्मण स्वामींना सांगत की संन्याशाला भिक्षा मागण्याची शास्त्रात संमती नाही. भिक्षा मागण्यापासून ते स्वामींना परावृत्त करू पाहत, पुडीचा आग्रह धरत. स्वामींनी या सर्वांना भिक्षेला शास्त्राचा आधार असल्याचे दाखवून दिले व भिक्षा मागण्याचे आपले नित्यकर्म चालूच ठेवले. भिक्षान्नावर दृष्टी पडू नये म्हणून स्वामींभोवती चार ब्राह्मण पडदे धरून चालत. स्वामीरायांचा आहार अत्यंत साधा व अल्प असे. अन्नात त्यांना तूप चालत नसे, कारण तूप पोटात गेल्यास अतिसाराचा त्रास होई, म्हणून माधुकरीत तूप घालू नका सांगत असत. संन्यासाचा आहार केवळ अष्टग्रास. महाराज संपूर्ण दिवस आठ घास अन्नावर घालवीत. पुढे पुढे तर त्यांनी त्याहूनही कमी घास अन्न घेणे चालू केले. श्री क्षेत्र तंजावर येथे अवधूतराव नागराज राहत असत. त्यांची गुरुरायांवर अपार भक्ती होती. महाराजांचाही जिव्हाळा प्रेम होते त्यांच्यावर. महाराज रोज त्यांच्याकडे भिक्षेस जात. अवधूतरावांचे बंधू कुप्पूस्वामी हे फार भाविक होते. महाराजांवर त्यांची भक्ती होती. एक दिवस स्वामी त्यांना म्हणाले, आज हवे ते मागून घ्या, मुळीही संकोचून जाऊ नका, म्हणाल ते देईन, साऱ्या इच्छा पूर्ण करून समाधान करीन. हे स्वामींचे वचन ऐकताच कुप्पूस्वामी स्वामींसमोर लीन झाले व शांत स्वरात गुरुरायांना वंदन करून म्हणाले, श्री गुरुराया, आपल्या कृपेने सर्व ठीक असून कोणतीही इच्छा अपूर्ण राहिली नाहीये. मी पूर्ण समाधानी आहे, परंतु आपले चरण धरून एकच मागणे मागायचे आहे, ते म्हणजे आम्ही आपले किंकर आणि आपण आमचे प्रभू ईश्वर. आमचा विसर कधीच पडू न द्यावा. आमुचे स्मरण राहू द्यावे, म्हणजे आपोआपच आमचा उद्धार होईल. कुप्पूस्वामींची ही मागणी ऐकून स्वामी म्हणाले, कुणाच्याही घरचे एक शीत वा कण आमच्या उदरात गेला म्हणजे आम्ही त्याचे जन्मोजन्मीचे ऋणी होतो. त्यांचे विस्मरण आम्हाला कधीही होत नाही. येथे संपूर्ण चातुर्मासात आपल्या घरचेच अन्न आमच्या पोटात गेले आहे, मग विस्मरण कसे बरं होईल? आपले प्रेम जिव्हाळा आम्ही जाणतो. यावर कुप्पूस्वामी परत भक्तिभावाने म्हणाले, आजवर आपण या अखंड भारतभर सर्वत्र पदयात्रा करून भिक्षान्नाची महती वाढवली आहे.
तेही भिक्षान्न आपल्या उदरी गेले आहे. आपण त्यांचेही उत्तरायित होत आहात. परंतु त्या सर्वाहून आमचे नाते आपणाशी विशेष आहे हे आपल्या अंतरी असावे, म्हणजे आमचे कल्याणच होईल. कुप्पूस्वामींची ही भक्ती, लढीवाळ आग्रह पाहून स्वामींनी तथास्तु म्हणून प्रेमाने आशीर्वाद दिला. पुढे स्वामींनी त्यांना अजन्म दृष्टांत दिला. दृष्टांतात भेटून त्यांचे जीवन कृतार्थ केले. कुप्पूस्वामींच्या लहान रामू या पुत्रावर महाराजांचे अपार प्रेम होते. तो स्वामींच्या दर्शनासाठी रोज जात असे व आनंदाने गुरुरायांचा जय जयकार करत असे. स्वामींनी नारायण असे म्हणताच तोही उच्चस्वरात नारायण म्हणत असे. स्वामी त्याला खडीसाखरेचा प्रसाद हातावर देत असत. या चातुर्मासातल्या तंजावर मुक्कामात वाडीहून तातडीचे पत्र आले. येथे सध्या प्लेगची साथ सुरू आहे. लोकांचे जीवन धोक्यात आहे. याहून सर्वांना मुक्त करून कल्याण करावे. आमचे अनंत अपराध पोटात घ्यावे. आपले अंतःकरण कोमल उदात्त आहे. आपल्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही प्रार्थना करीत आहोत. ही प्रार्थना आपण मान्य करावी व सर्व अपराधाला क्षमा करून सर्व बाळगोपाळ कुटुंबियांवर पावन कृपा करावी व या आपत्तीतून सोडवावे. पत्रातील मजकूर वाचून महाराजांना कळवळा आला. त्यांचे हृदय भरून आले व त्यांनी दत्तगुरूंची प्रार्थना करून सर्वांना संकटातून मुक्त करावे अशी परोपरीने विनवणी केली. स्वामींची प्रार्थना ऐकून दत्त महाराज अत्यंत चिडले व म्हणाले, या तुमच्या लोकांना सन्मार्ग दाखवण्यासाठी दोन दोनदा तुम्हाला गंगा तीरावरून बोलवून घेतले. आपण दोन वेळा वाडीस जाऊनही यांचे आचरण सुधारले नाही. याकरता यांना चांगलीच अद्दल घडावी असेच आम्ही करणार आहोत. आमचे मन वळवू नये. कोणत्याही स्थितीत आमचा निर्णय ठाम आहे. दत्तप्रभूंनी हे निक्षून सांगितल्याने महाराजांचा नाईलाज झाला. दत्तप्रभूंचा आदेश त्यांनी कळवळून लोकांना कळवला व पुजाऱ्यांना समजावले की या साथीत अनेक जण मरण पावतील. आपण वाडी सोडून स्थलांतर करावे. या साथीत दत्तरायांची अवकृपा होऊन प्लेगच्या साथीत अनेक लोकांचे बळी गेले. आपापसातील भांडणे विकोपाला गेली. सामान्य जनांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. त्यांचे हाल झाले. गावातील टांगेवाले व पुजारी यांच्यात बोलाचाली होऊन त्यातून वैमनस्य निर्माण झाले. टांगेवाल्यांचा पुढारी परसू जोगलेभाई आणि तुकाराम गुंड या पंडितांची हातापाई झाली आणि त्याचे निष्पन्न म्हणून अनेक घरांना आगी लावल्या गेल्या. वाडीतून अनेक लोक घरदार सोडून परागंदा झाले. स्वामींची टिंगल करणारे एक महाभाग वाडीत होते. त्यांनाही जीवाच्या भीतीने कायमस्वरूपी वाडी सोडून पळून जायला लागले. एवढे होऊनही पुजारी आपले वर्तन सुधारत नव्हते. त्यामुळे एकामागून एक संकटे येऊन कष्ट भोगावे लागले. वाडी ही दत्त महाराजांची राजधानी आणि श्री नृसिंह सरस्वती यांचे प्रिय ठिकाण असे असूनही पुजाऱ्यांचे वर्तन न सुधारल्याने दुर्दैवाने दारुण दुःख संकटे वाडीस भोगावी लागली.
तंजावरला असताना महाराजांनी श्री कृष्णा लहरी या आपण स्वतः लिहिलेल्या स्तोत्रावर संस्कृतमध्ये टीका लिहून पूर्ण केली. महाराजांची विद्वत्ता काय वर्णावी. श्रीकृष्ण लहरी स्तोत्र अधिक प्रसन्न, सुंदर आणि त्यावरील टीकाही भारदस्त, भक्तिरस संपूर्ण. शास्त्री पंडित यांना मेजवानीच ठरावी अशी. भाद्रपद पौर्णिमेला चातुर्मास संपला. अवधूतरावांच्या विनंतीला मान देऊन महाराज दुपारच्या वेळी त्यांच्याकडे भिक्षेसाठी गेले. भिक्षा स्वीकारून त्यांनी तत्काळ तंजावर सोडले व सत्यमंगलच्या वाटेला लागले. वाटेत त्यांना वासुदेव मराठे हे गृहस्थ भेटले. ते महामारीने त्रस्त होते. त्यांचे दुःख कष्ट बघून महाराजांना करुणा आली. त्यांना महाराजांनी औषध दिले. मराठे त्या औषधामुळे बरे झाले व घरी परतले. सत्यमंगल गावामध्ये महाराजांनी दोन दिवस मुक्काम केला. तेथून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सातला महाराज त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला निघाले. वाटेत श्री कोटिलिंग स्थान बघून इराडे या कावेरी तीराजवळ असणाऱ्या श्रीरंग या स्थानी आले. तेथे शृंगेरी मठाधिपती शंकराचार्य सच्चिदानंद शिवाभिनव भारती हे होते. स्वामींनी त्यांचे दर्शन घेऊन वंदन केले. शंकराचार्यांनी अत्यानंदाने महाराजांना जवळ बसवून घेतले आणि प्रेमाने म्हणाले, अनेक दिवसांची दर्शनाची इच्छा होती, ती ईश्वराने आज पूर्ण केली. जगद्गुरू शंकराचार्य व शारदांबेची गुरुस्थानी स्तुती केली. आचार्यांनीही संतुष्ट होऊन स्वामींवर स्तोत्र रचून ऐकवले. त्यांची भिक्षेची व्यवस्था केली व दर्शनास आलेल्या स्वामींनी भोजन प्रसाद घेतला. संध्याकाळी शंकराचार्य सभामंडपात आले व आपल्या शिष्यांना बोलवून मुक्त कंठानी स्वामींची त्यांनी स्तुती केली आणि म्हणाले, मंडळी, हे थोर संन्यासी आहेत, प्रत्यक्ष दत्तप्रभूच आहेत. माता पित्यांच्या पूर्व पुण्याईचे सार म्हणून दत्तगुरूंनी स्वतः जन्म घेऊन वंशाला पुनीत केले. आद्य शंकराचार्यांचे जे काम आहे धर्मस्थापना, वर्णाश्रम धर्माचे काटेकोर पालन करून हे लोकांसमोर अत्युच्च आदर्श घालून देतात. संन्यास धर्मानुसार आसेतू हिमाचल संचार यांनी पायीस केला आहे. कर्म उपासनेचे अत्यंत कठोरपणे पालन हे करतात. त्याचप्रमाणे ज्ञान भक्तीस आधार अधिकारी जीवांना उपदेश करून त्यांचे जीवन कृतार्थ करतात. धर्मस्थापनार्थ यांना दत्तात्रयांची विशेष आज्ञा आहे. या कारणाने सर्वत्र संचार करून ते देवाचे कार्य करतात. हे स्वामी महाराजांचे धर्मप्रसाराचे कार्य दीर्घकाळ चालावे म्हणून आमची देवाजवळ प्रार्थना आहे.
शंकराचार्यांनी केलेल्या महाराजांच्या स्तुतीने सर्व शिष्य भारावून गेले व सर्वांनी गुरुरायांना साष्टांग नमस्कार केला. उत्तरादाखल महाराज म्हणाले, आपल्यासारख्या यतिवैर्याकडून झालेल्या स्तुती एवढा मी मोठा नाही. माझी पात्रता लघुच आहे, त्यामुळे स्तुती करू नये. चित्ती प्रेम असावे. जी माझी योग्यता नाही तीही तुम्ही वर्णन केलीत. दत्तगुरूंची आज्ञा आणि श्रीमद आद्य शंकराचार्यांचा माझ्यासमोर आदर्श आहे. वर्णाश्रम धर्म प्रतिष्ठापनेचा निकराचा प्रयत्न आमचा चालला आहे. आचार्य देव आणि आपण थोर आहात. या गादीला योग्य अधिकारी पुरुष यतीवर आपण आहात. आपल्यामुळेच ही गादी शोभायमान झाली आहे. आपण तिचे भूषण आहात. तो जगदीश्वर आपला सत्य संकल्प पूर्ण करेल. श्री शंकराचार्यांनी गुरुरायांजवळ त्यांनी रचलेल्या ग्रंथाची मागणी केली, परंतु स्वामींजवळ त्या क्षणी तरी छाटी कमंडलू वाचून काहीच नव्हते. त्यामुळे स्वामींनी तत्काळ मंत्रगर्भस्तोत्र आचार्यांना रचून दिले. आचार्यांनी आनंदाने आपली ग्रंथसंपदा पाठवावी असे सांगितले. स्वामींनी प्रेमाने त्याला होकार दिला व पुढील प्रवासाची अनुमती मागून निरोप घेऊन तयारीस लागले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.